आपण जेव्हाही झोपेतनं उठतो ना तर असे वरती हात करायचे आणि आपल्या बॉडीला वरच्या दिशेने स्ट्रेच करायचं, वरती खेचायचं आपल्या बॉडीला, जे आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं म्हणून मी ते करते. तर तुम्ही माझं ड्रेसिंग बघा, चक्क खाली सिल्कचा पेटीकोट आहे ज्याला आपण परकर म्हणतो आणि वरून हा माझा नाईट ड्रेस. हे ड्रेस मी सिंगल पीस घालायची, परंतु काही वाईट लोकांचे वाईट अनुभव आले, अर्थात निगेटिव्ह कमेंट, म्हणून मग मी काय केलं, परकरवर तो ड्रेस घातलेला आहे. आणि इथे मी प्रशांतजींनी जे काही ग्रीन टी वगैरे पिलेलं असतं, मी स्पायसेस भिजवते रात्री त्यांच्यासाठी, तर ते ते उकळवून पिता. तर ते भांडे धुवून घेतले, त्याचबरोबर हात धुवून घेतले आणि नंतर गरम पाणी पिले मी खाली बसून. मी सगळ्यात पहिले गरम पाणी पिते. तर आज रेड कलर आहे, दुसरा दिवस आहे, तुम्ही बघू शकता. आणि आंघोळ वगैरे करून छान इथे मी देवांची पूजा वगैरे करून घेतली आहे, देवाला नमस्कार केला, प्रार्थना केली. आणि आता इथे मी नाश्ता बनवते प्रतीकसाठी. प्रशांतजी आणि मी आमच्या दोघांचाही उपवास आहे, परंतु प्रतीकसाठी मी इथे नाश्ता बनवते. पोहे त्याला आवडतात, माझ्या हातचे पोहे खूप आवडतात. मला स्वतःच्या हातचे पोहे नाही आवडत, परंतु प्रतीकला माझ्या हातचे पोहे खूप आवडतात. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. चोळीच्या खणापासून मी शिवलेलं हे ब्लाऊज आणि हे मस्त काळ्या रंगाची गळ्यामध्ये घातलेली पोत, असं माझं टिपिकल छान असा मराठी लुक दिसतोय असं मला वाटतंय. तर तुम्ही सगळ्या माझ्या चॅनलवरचे शॉर्ट्स बघताय आणि छान छान कमेंट करताय, सगळ्यात पहिले तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मी असं म्हणेल. आणि देवी मातेचे पण माझ्यावर विशेष कृपा म्हणेल, कारण की आयोनोमीचा जो आपला व्हिडिओ आहे तो नव्वद हजार व्ह्यूज क्रॉस झालेला आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत माहीत नाही किती व्ह्यूज होतील. तर thank you so much for your love and support. Even me J shorts upload करते त्यांनासुद्धा खूप छान प्रतिसाद मला तुमच्याकडून मिळतोय. तर मी खरोखर खूप हॅपी आहे, आनंदी आहे. आणि आत्ता बाहेर जवळजवळ अंधार पडला आहे, पण वाजले सहाच आहे. ठाण्यातलं क्लायमेट असं काही आहे की सहा वाजताच अंधार पडला आहे. ॲक्च्युली मला आता दुर्गा सप्तशती पाठ वाचायला बसायचं आहे. आज मी व्हिडिओ अपलोड केला, आज बघा तिसरी माळ आहे. आज चार काहीतरी साधारण संध्याकाळी पाचच्या दरम्यान मी व्हिडिओ अपलोड केला. तर तुम्हाला सुद्धा माझे हे साडीवरचे लुक खूप आवडतात, तुम्ही छान छान कमेंट करता, तर खरोखर खूप छान वाटतं. तर चला आता मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करून घेते. हॅलो गाईज, आज गुरुवार आहे आणि मी निघाली आहे बाहेर जरा महत्त्वाच्या कामासाठी.
सोसायटीच्या बाहेर प्रशांतजी मला काय म्हणता माहिती का, घर कोंबडी. <laughs> त्यांचं म्हणणं की मी घरातून बाहेरच निघत नाही. सध्या तर तुम्ही बघताय मी काही जिमला वगैरे पण जात नाही, काही वर्कआउट करत नाहीये. खूप सगळ्या गोष्टी चालू आहे लाईफमध्ये, जीवनामध्ये. चालायचंच, जीवनाचं नावच आहे दुसरं काय, संघर्ष, स्ट्रगल हे जीवनाचं दुसरं नाव आहे. तर असंच काही असल्यामुळे मग माझी काही इच्छा होत नाही खरं सांगू तर जिमला वगैरे जायची. आणि गेले कित्येक दिवस मी जिमला गेली नाही आहे, वर्कआउट केला नाही आहे. माझा चेहरा असा चबी चबी तुम्ही बघू शकता. डेफिनेटली वजन वाढलं असणार आहे, केलं नाही आहे एवढ्यात कधी. मला देवीची सेवा करायची आहे, पाठ वगैरे करायचा आहे, पण म्हटलं बाहेरचं काम एकदा करून येऊ आणि मग आल्यानंतर करू घरी. सोसायटीतून दोन तीन ऑटो भेटला मला ज्या जात आहे बाहेर, परंतु चक्क त्यांचा गुगल पे चालू नाही आहे. म्हणजे एकच काय म्हणावं आता ह्या लोकांना. आजकाल कॅश बरोबर घेऊन कोण फिरतं, माझ्याकडे तर एक रुपयाही नसतो, सगळं गुगल पेनेच करते मी. तिघांकडेही नव्हतं, त्याच्यामुळे सोडावे लागल्या मला ऑटो. बघते आता बाहेर. ज्या कामासाठी गेली होती ते काम करून आली. एक तास लागला मला ऑलमोस्ट जाऊन यायला. आमच्या सोसायटीमध्ये बऱ्याचदा असे मोठे मोठे पाण्याचे टँकर दिसता आलेले, पण म्हणजे या सोसायटीमध्ये आता पुष्कळ चार पाच महिने होत आले पाण्याची कधी असं टंचाई म्हणजे पाणी नाही आहे नळांना असं कधी झालं नाही. परंतु हो, मी नेहमी ह्या गाड्या बघते पाण्याचे टँकर मोठे मोठे. चला आता वरती जाईल, हातपाय स्वच्छ धुवून दुर्गा सप्तशतीचा पाठ करेल, कुंकुमार्चन करेल श्रीयंत्रावर आणि मग रात्रीच्या आरत्या बिरत्या आणि मग फराळ पाणी बघेल. प्रशांतजी आणि प्रतीक सिन्नरला आहे प्रशांतजींचं फराळ. ज्योतीचा कॉल येऊन गेला, भाऊंना काय बनवू, म्हटलं भगरेचे धिरडे बनव. मागच्या वेळेस प्रशांतजींनी खाल्ले होते, त्यांना खूप आवडले होते. मग तिला म्हटलं ही भगरीचे धिरडे बनव. आणि प्रतीकला काय माहिती आता काय करेल ते. ते आज येते येणार आहे की नाही तेही मला माहिती नाही. आता निवांत झाल्यावर सगळं काम करू, पूजा अर्चा करून झाल्यावरच त्यांना कॉल करेल, मग मला कळेल. हॅलो एव्हरीवन, तसे माझी ग्रीन साडी बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी एक व्हिडिओ शूट केला आणि तो जस्ट मी पब्लिक केला आत्ता. आणि खाली आली, म्हटलं छान वातावरण आहे, चला जरा खाली जाऊ. तर मी खाली आली आणि पाऊस सुरू आहे. मला वरून कळलंच नाही की पाऊस सुरू आहे, परंतु ग्रीन कलरची साडी मला खूप आवडते आणि तुम्ही सुद्धा सांगा कशी वाटते मला ही green sari. By the way, एक दोन मैत्रिणींनी शॉर्ट मी टाकले होते ना, तर त्यांनी असे कमेंट केले की आज साक्षात लक्ष्मी दिसते. तर thank you so much. जे पण मी टाकते शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ, तुम्ही इतके छान छान कमेंट करता आणि मग मी मजबूर होऊन जाते की अरे आहे आहे मला बघणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासाठी मी बनवलंच पाहिजे आणि मग म्हणून बनवून टाकत असते. तर आली मी खाली, परंतु मला मी वरून बघितलंच नाही की बाहेर पाऊस येतोय. म्हटलं चला खाली जाऊन, वातावरण खूप छान होतं, म्हटलं खाली जाऊन आपण देवीचं दर्शन करून येऊ, म्हणून मी खाली आली. तर चला आता आलीच आहे तर दर्शन करून मग जाते. संध्याकाळी असते इथे खूप गर्दी, परंतु मी काय येत नाही. खालून देवीचं दर्शन करून आली आणि आता संध्याकाळची वेळ झाली, तर म्हटलं चला आधी आपण आता कुंकुमार्चन करून घेऊ आणि नंतर मग देवीचा पाठ वाचू. तर आज जे ना माझ्या दिव्याला इतकं सुंदर असं मोठं फूल आलंय, एकदम आपण म्हणतो ना वातीला फूल आल्यावर एक शुभ संकेत असतो आईचा, तर तो संकेत मिळाला असं मी म्हणेल की इतकं छान मस्त असं फूल आलंय. मी तुम्हाला पण दाखवते. याच्यामध्ये ते क्लिअर कट दिसतंय की नाही, पण इतकं छान मस्त असं वातीच्या तिथे छान असं फूल तयार झालंय. खूप छान वाटतंय ते बघून मला. जय अंबे माता की. हॅलो एव्हरीवन, तसं मी रोज व्हिडिओ बनवत नाहीये, परंतु शॉर्ट खूप बनवतोय. तर माझ्या शॉर्ट्सद्वारे तुमचा तुम्हाला माझे रोजचे लुक म्हणजे मी ज्या काही साड्या वगैरे घालते त्या तुम्हाला दिसतातच. तर आता अडीच वाजलेले आहे आणि एक मला फोन आला होता, आईची मैत्रीण, माझी मावशी. आता मी आईची मैत्रीण असं नाही म्हणणार, माझी मावशी. मावशी माझ्यावर फुल इम्प्रेस. मावशी कायम मला फोन करून, मावशीच्या मते मी खूप सुंदर आहे आणि मावशी मला कायम सांगत राहते की गुड्डी तू माझी मुलगी असती, तू माझी मुलगी असती. मावशी स्वतः खूप सुंदर आहे ॲक्च्युली दिसाय ॲक्च्युली दिसायला. आरोही आणि स्वरा माझ्याकडे असताना मी गेली होती बघा मावशींच्या घरी, प्रतीक आम्ही मी त्यांना बऱ्याचदा बोलवलं, गणपतीमध्ये पण बोलवलं की मावशी ये ना माझ्याकडे, ये ना माझ्याकडे. मावशीला आहे ना ॲक्च्युली त्यांचे सून आणि मुलगा दोघंही जॉब करतात, त्याच्यामुळे मावशीला ना नातीला सांभाळावं लागतं. पण मग मावशी बोली की नात आजीच्या घरी गेली आहे तर मी फ्री आहे, तर मी येते येते आणि मी एकटीच घरी आहे. आपले प्रशांतजी आणि प्रतीक अंतापूरला गेलेले आहे आणि माझे चालू आहे नऊ दिवसाचे उपवास. आणि मी काय खाल्लं तुम्ही म्हणाल तर मी आहे ना भाजलेला शेंगदाण्यांचा कूट आणि दही आणि गूळ. तुम्ही जर नसेल खाल्लं तर एकदा खाऊन बघा, खूप छान लागतं. दह्यामध्ये गूळ टाकायचा, फेटायचं ते थोडंसं, दही मेल्ट करून घ्यायचं आणि भाजलेलं शेंगदाण्याचं कूट त्यात टाकायचं आणि ते मी खाते आणि रोज खाते मी ते, मला ते खूप आवडतं. तर मी ते खाल्लंय. इव्हन मी आज चहासुद्धा पिली नाही, कारण एकटी होते तर मी काय दूध वगैरे काही आणलं नाही आणि चहा पिला नाही. परंतु आता मावशी येते तर मी दूध घेण्यासाठी चालली सोसायटीच्या शॉपमध्ये, दूध घेऊन येते आणि मग बोलते तुमच्या. ब्लाऊज मी चेंज केलं, ते ब्लाऊज ना फार इथं असं इतकं टोचतंय इतकं टोचतंय की बस. हे ब्लाऊज याचा मी शॉर्ट पण बनवला मीशोवरून. मी फक्त आणि फक्त दोनशे बावीस रुपयाचं हे ब्लाऊज घेतलेलं आहे. ते मी घातलं नव्हतं, आज पहिल्यांदा घातलं. फुल स्लीव्ज आहे, तर या साडीमध्ये आहे त्याचा कलर शेड हे बघा, त्याच्यामुळे मग मी हे ब्लाऊज घातलं कारण ते मला प्रचंड टोचत होतं खांद्यावर.
आणि दुसरी गोष्ट, मला खूप आनंद होत आहे ॲक्च्युली खरं. जी पनवेलची बहीण आहे, माझी पाच नंबरची बहीण, जी की अद्यापही ह्या घरामध्ये आलेली नाही आहे. आता इनमिन मला झाले की ती पुष्कळ चार महिने होऊन गेले मला ह्या घरामध्ये, पाचवा महिना चालू आहे. परंतु आता कसं ती गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहे, हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे ती, तिला काही सुट्टी नसते आणि रविवारी बोलवलं ती म्हणते आठवड्यातून एकच दिवस मिळतो, मग घरातले खूप सगळे कामं करायचे असतात, त्याच्यामुळे तिला काही जमत नाही. तर ती अद्यापही ह्या घरामध्ये आलेली नाही आहे. आता मावशी येत आहे, मी मावशींचीच वाट बघत होते, तेवढ्यात बहिणीचा फोन आला. तिला वाटलं हिला सरप्राईज देऊ, पण ॲड्रेसही माहीत नाही कारण कधी आलेली नाही. तर मग तिने मला फोन केला की ॲड्रेस सांग म्हणे. तर आता ती चारला सुटेल जॉबवरून, पाच साडेपाचपर्यंत येणार आहे. आता ऑलरेडी पावणे चार वाजले. मावशींना कॉल केला तर मावशी ऑटोमध्ये बसलेला आहे, त्यांना मी लोकेशन पण पाठवलं. आणि मी काय वाढवा करून ठेवला आहे आज मी तुम्हाला दाखवते. प्रशांतजी आणि प्रतीक घरी नाही. ॲक्च्युली मी ना त्या दिवशी आयुनवमीच्या दिवशी ना ह्या टिपामध्ये कुरडया आणि पापड आहे वरती, तर ते पापड कुरडया काढायला चढली तर बापरे बघा, म्हणजे इतकं असं चिकट झालंय, कारण चिमणी नाही आहे इथे. हे बघा तुम्ही बघू शकता. तर इथे हे लेंटरवर हे भांडे ठेवलेले असताना तर खूप तेलकट झाले इकडे आणि इकडे. तर मी हा सगळा भांड्यांचा पसारा काढून ठेवला आणि मी म्हटलं चला आता हे प्रशांतजी काही कामं काढले का खूप आरडाओरडा करतात, त्यांना नाही आवडत, तर म्हटलं चला आता कामं करू. आणि <laughs> चला ठीक आहे, भांडे मी काय झोपायच्या आधी कधी बी घासेल. ॲक्च्युली ह्या घरामध्ये बाल्कनी नाही ना, भांडे घासून सुकवायचे कुठे, घरातही सगळं सामान सामान भांडे ठेवायला कुठेच जागा नाही. जेव्हा मावशींचा फोन आला ना तेव्हा मी भांडे घासायला म्हणजे साडीचा पदर खोचलाच होता आणि तेवढ्यात मावशींचा फोन आला. मग म्हटलं भांडे कधी घास घासता येतील, मावशी येता यायचा मला आनंद येतो. आता पाच दहा मिनिटामध्ये मावशी पोचून जाईल इथे, तुम्हालाही भेटवते मग मी मावशींशी. ओके, मावशी आल्या. मी म्हटले फोन पण लावते की फोन का नाही लागत आहे?
अय्यो, सेम माझी साडी.
हो का?
मी हीच नेसणार होते.
इथे काढली तरी चालेल.
मी सेम नेसणार होते अशी हीच घेतलेली मी काढून ठेवली.
अच्छा हो का? मी असंच व्हिडिओ करायला घेतली होती, कधी घालणं नाही होत, पण मग आता नवरात्र आहे तर रोज साड्या घालते.
सेम.
अच्छा अच्छा, या या या, welcome.
तिला गोंडे आहेत, हिला गोंडे नाही. <laughs> बापरे, छान आहे सोसायटी.
मी काय केलं नाही, पण आमचं घर सामानच नाही मावत आहे. सोसायटी छान आहे, घर फार छोट आहे.
घर जागा छोटी पडते, तरी पण बरी आहे जागा, पुष्कळ आहे.
तुम्ही हैदराबादला मी असताना बघितलं असेल ना माझे व्हिडिओ. थ्री बी एच के मध्ये आम्ही दोघं राहायचो आणि इथे आता टू बी एच के मध्ये तिघं.
हा, छान आहे. हा. आणि मग मी ती काढून ठेवली आणि ही नेसली, म्हटलं जाऊ दे, हे कॉमन आहे.
खूपच छान दिसतंय, छान दिसतंय.
ग्रे कलर खूप सुंदर आहे.
हा मस्त दिसतंय. मी ना व्हिडिओसाठी मागवल्या होत्या साड्या व्हिडिओ.
हम्म.
मी म्हटलं का बरं एवढा वेळ लागतो यायला.
काही एंट्री त्यांची खूपच चालली होती.
ह्या ओनरने काय केलं, इंटरकॉम आहे ना तो जिथे कुठे, बापरे हे सगळं काय आहे, कशाबद्दल?
तुला स्वीट.
<laughs> बापरे.
दुःख उतरायला मी नव्हते ना माझ्या लेकीचं.
अच्छा मावशी माझ्यासाठी काय काय घेऊन आलाय बापरे.
आणि हा केरल्याचा मसाला.
अच्छा वा, कसला केरला?
हा.
अरे वा, छान छान मस्त.
आणि
हो, खूपच खूपच काय काय आणलंय मावशीने.
गुलाबजामुन.
अच्छा, तर मावशी माझ्यासाठी केरला स्पेशल मसाला, त्याच्यानंतर गुलाबजाम, साडी आणि स्वीट बरंच काय काय घेऊन आलेले आहे. आणि मावशी बघा किती सुंदर दिसता, छान रेडी होऊन आली आहे मावशी.
काय नाही, सिम्पल आंघोळ केली आणि जस्ट साडी नेसले.
हा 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 हा.
केस आता छोटे झाले म्हणून वरती ना आता कुणी नाही घालत.
हो.
एवढीच आहेत, पण मला ते म्हणजे
नाही, आमचे तर सगळे मम्मीवर गेले केस, आमचे कुणाचेच केस वाढत नाही, दाट नाही.
माझे दाट होते, वाढलेले होते इथपर्यंत. आणि आपली भामा मावशी, तिला मुली म्हटलं ना, तिच्या तर इथपर्यंत.
हो का? हा. हो का? अरे वा.
डबल वेणी घातली ना तर इथे यायची.
हो का?
हो, ये ठेव, पिशवी ठेवते.
छान छान. हा. हो हो, बस बस.
पॅसेज किती मोठे आहे, तिथंच फंक्शन होऊ शकतं है ना, छोटं फंक्शन, बर्थडे फंक्शन वगैरे.
हो. <laughs> हा का? हा. क्लब हाऊस आहे ना, मोठे मोठे अम, खूप चार चार लिफ्ट आहे, पण खूप वाट बघावं लागतं. मी माझ्याकडे नाशिकला काबरा आहे ना, तिथून मी डिझायनर ब्लाऊज घेतलेले खूप असे अम, हजार दोन हजार खूप छान भेटतात.
पण छान आहे हा, तुला खूप छान दिसतं, खूप सुंदर आहे.
काबरा एम्पोरियम नाशिकला आहे.
हां हां.
पण मग आता हे भेटायला लागले आणि मी म्हटलं बरं आहे असं मल्टिपल कलर.
मग हा कितीचा आहे हा ब्लाऊज?
हा फार स्वस्त आहे, दोनशे बावीस.
वाव
बघ ना कपड्याची क्वालिटी बघ आणि शिलाईच किती आहे आता, कपडा बघ कसा आहे.
वाव, मला यातला ब्लॅक घ्यायचा आहे.
हो चालेल ना, फुल स्लीव्ह पाहिजे की हाफ?
फुल फुल.
अच्छा.
माझ्याकडे ना फॉरेनच्या दोन ब्लॅक साड्या आहे.
हां अच्छा. आणि अ, हम्म, ती आली.
एवढीच घडी होती, अंगठीत घातली की दादाने आणलेली. आली बरोबर.
हा, इकडे काढ. ओळखलं का तू?
आईची मैत्रीण.
आईची मैत्रीण.
हा.
ये. माझ्या इंदूच्या पोरी आहे ग तुम्ही. सुखी राहा. एकटी होती माझी इंदू, एकटी होती. किती वाडा भरला तुमच्यामुळे ना, किती लेकी दिल्या तिला माय बहिणी माझ्या इंदूला.
हा हा.
बरी ना सर? आणि एवढ्या पोझिशनवर तुम्ही गेल्या, मला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो ना मला काय सांगू खरोखर. इंदूचे वडील हे चुलत बहीण भाऊ लागतात लोंढ्याची.
हम्म.
आई आई लोंढ्याची होती ना.
हा, तुझी आई लोंढ्याची. हा हा, बरोबर बरोबर. तिची आई लोंढ्याची.
सखाराम लोंढे, सखाराम लोंढे म्हणजे माझे आजोबा.
आणू का जेवायला?
किती वाजले? मी आठच्या आधीच जेवत असते. पावणे आठ झाले का?
तुझं काय आता चहा पिलं, बस ना, बस ना थोडी.
तुझं फराळ, तुझं फराळ
फराळ नाही बनवलं मी.
बनव ना मग.
करू का? काय बनवू?
तुमचा उपास आहे?
हा, नवरात्रीचा उपवास आहे ना.
तिचा पण.
माझा नाही.
नाही, तिचा नाही, तिचा नाही, तिचा नाही. तुमच्या दोघींना बनवलं गेलं आहे जेवण.
तू चहा नको आता पिऊ, जास्त झाले दोन कप चहा.
नाही नाही, चहा नाही, आजच पिला मी डबल असं कर.
तुला फराळाचं कर ना, काय करते? मी उपवासाचं पाहायला गेले होते.
ना.
आमच्या इथं जैन मोठं स्वीटचं हे आहे म्हणून नंबर लावून घ्यायला लागतो, पण तिथे उपवासाचं काहीच भेटलं नाही. मग मी तपासाचं घेऊन आहे देवा तिला.
ये बाई. बापरे, का बरं काय आणायला पाहिजे होतं का?
मी गाय गाय आले, स्वीट काहीच नाही आणलं.
असं थोडी आहे.
पागल. मा आम्हाला मीला म्हटलं मावशीने मोमोज आणले, मी त्यात पाहिलं मावशीने मिरे, लवंगा, मिरच्या, ते पण तिकडचं आहे का?
ते जायफळ आपल्या घरचे आहे अंगणातले.
अच्छा.
हा, आणि जायफळ मधून तीन हे
हा, जेवणाबरोबर वाढते
जेवताना वाढ मावशीला.
भेटतं,
हा
हा.
तीन वस्तू भेटतात जायफळच्या झाडातून.
अच्छा. हा हा.
तीन वस्तू म्हणजे जायफळ आहे ना, तुला मी त्याचा व्हिडिओ पाठवेल.
हा हा.
ते जावित्री बोलतो ना आपण, लाल फुल,
हो आहे ना, जाय जाय
हा
हा, ते जायफळालाच असतं.
जायपत्री. हम्म, हम्म.
हा
हम्म.
आणि पानं, तेजपत्ता
हा हा.
हा ते पण जायफळाला
अच्छा.
ते पण वापरतात.
मावशी बोलली की मला साधं जेवण, साधी भाजी पोळी आवडते, म्हणून मी इथे भरलेल्या वांग्याची भाजी, भात, पोळ्या, पापड भाजले आणि पुरणपोळ्या पण मी आणल्या रेडीमेड. मावशीने गुलाबजाम आणले आणि बहिणीने बालुशाही आणली.
हा उभ्या उभ्या काय ये ना.
राहिला आणि काही प्रॉब्लेम नाही, बिंदास आहे.
घे तू पण बघ पुढे तुझी
हा आणते मी,
तू
मग आणते ना मी, माझं इथं ठेवते. हा जरा
हा, ठेव. हे ब्लाऊजचा मला ॲड्रेस सांग, मी ब्लॅक मागवते.
मी मागवते ना तुझ्यासाठी, मग तू येशीलच ना माझ्याकडे.
ब्लॅक
मिशो मिशोवरून मागवलं मी. साईज काय?
माझी हा Thirty five thirty six.
मग माप. अच्छा, थर्टी सिक्स.
उपवासाला
सांगते की काकडी
तुला भगरीवर दुसरं काही नाही का?
दही आणते ना ते काय
भगर तिखट केली आहे मी, दही घेते ना. मला खरं काही नको होतं, पण आता तुम्हाला कंपनी द्यायला म्हणून मी ते केलं.
नाही ना बाई,
लोणचं देऊ का
मी पुरण वाटून ठेवलंय.
नको नको, एवढं सगळं असताना लोणचं नको. मावशी काकडी
मावशी? लोणचं देऊ?
बस बस.
मावशी लाईट खात असेल तर मग तिला.
हा, आम्ही तर खूप तिखट खातो, माझ्या लक्षातच नाही आलं ऍक्च्युली.
त्याच्यात पण हिरव्या मिरच्या टाकल्या.
हम्म.
बहीण पण ड्युटी करून आली होती आणि मग मी तिला बोलले की तुम्ही दोघी जणी गप्पा मारा आणि त्या गप्पा मारेपर्यंत मग मी काय इतक्यात स्वयंपाक केला. तर मावशी बोलल्यामुळे मग मी म्हटलं चला आता. आणि मी जेव्हा दूध घ्यायला गेली ना तेव्हाच मी पुरणपोळी घेऊन आली होती. मागे पण मी त्या शॉपमधून पुरणपोळी आणली होती बघा, तर मला खूप आवडली होती. मग म्हटलं चला स्वीट म्हणून पुरणपोळी. आणि आमच्याकडे दुधामध्ये साजूक तूप टाकून पुरणपोळीबरोबर खाल्लं जातं, परंतु मावशीला वांग्याची भाजी तिखट लागली पण भाजीची चव खूप आवडली. त्याच्यामुळे मावशीने आणि माझ्या बहिणीने दोघींनी पण न गुलाबजाम खाल्ला ना बालुशाही खाल्ली. त्या त्या बोलल्या की भाजी छान आहे, मग त्यांनी भाजी भात पोळीच खाल्ली.
आणि आता
आता रात्रीचे पावणे दहा वाजलेले आहे आणि आमचे जेवण वगैरे झाले. खूप छान आम्ही गप्पा मारल्या मावशी बरोबर, कसा वेळ गेला कळलं सुद्धा नाही. मावशींनी खूप आम्हाला काही जुन्या गोष्टी वगैरे सांगितल्या.
नमस्कार सगळ्यांना, आम्ही आता निघतो.
हे बघा मावशी हिरोईन, बघा मावशी हिरोईनच दिसतीये. खूप छान वेळ गेला मावशी बरोबर, खूप छान गप्पा वगैरे मारल्या आम्ही.
अबाव सेवन्टी
सेव्हन्टीच्या
तरी तरी माझी मुलगी बोलते मी हिरोईन आहे.
हा मग आहे ना.
तर आता मावशी निघते जायला, आम्ही मावशीला खाली बाय बाय करायला चाललोय मावशी बरोबर. चला.
चल.
ते बघू दे का माझी पण सी एन जी संपले का की मला बालकुम साईड.
पोखरण नंबर एक रोड. मला मग पुढे नेऊन सोड, मी तिथून पकडते दुसरी.
हा तरी जमेल.
हा.
मेन हायवेला सोडतो तुम्हाला सिग्नल जवळ मग.
हो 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 हो
मग तिकून मी आतमधून जाईल तरी पण जमेल.
हो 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 मी पकडते तिथून.
सॉरी मावशी, पाऊस नसता तर आली असती बाहेरपर्यंत.
नाही नाही नाही, चल.
Bye bye.
Bye.
जा अच्छा.
चल.
मावशी पोचल्यावर कॉल करशील.
हो हो.
पोचल्यावर कॉल कर. Bye bye.
bye bye, छान वाटलं, ये परत. आणि मावशी पावणे दहाला गेली आणि साडे अकराला प्रशांतजी आणि प्रतीक आले. दोन दिवस नव्हते त्याच्यामुळे प्रतीक जेव्हाही कधी आला बाहेरून की मला तो हक करतो, जातानी हक करतो. आणि ते अंतापूरलाही गेले होते. अंतापूर प्रशांतजींचं गाव आहे, म्हणजे आमचं गाव आहे, माझं सासर आहे. तर हे बघा, ह्या गोणीमध्ये बघू म्हटलं यांनी काय आणलंय, तर त्यांनी आमचे घरचे कांदे आणले आणि त्याचबरोबर घरच्या शेतातल्या भेंडी वगैरे आणल्या. आणि मी तुम्हाला सांगत असते प्रशांतजींना भाज्या वगैरे घ्यायला खूप आवडतं, तर त्यांनी रस्त्यातून अजून पालक, पालक नाही, शेपू आणि कोथिंबीर आणि का काकड्या, कारले वगैरे अशा भाज्या घेऊन आले होते. इथे माझ्या बहिणीला दाखवत होते की पाणी आम्हाला खूप लागलं रस्त्याने असं. तर माझ्या बहिणीनी आणि मी तीन चार महिन्यानंतर भेटल्यामुळे खूप आम्ही गप्पा मारल्या, खूप म्हणजे खूप आम्हाला छान वाटलं. मावशीबरोबरही आम्ही छान टाईम स्पेंड केला. परंतु मावशी गेल्यानंतर मला आठवलं की अरे आपण मावशीबरोबर फोटो काढायला हवे होते, पण ठीक आहे चला नेक्स्ट टाईम मावशीला भेटेल तेव्हा. मावशीचं आणि माझं फोनवर बोलणं झालं, मावशी बोलली आपण फोटोच नाही काढले, म्हटलं नेक्स्ट टाईम आपण काढू. आणि इथे बघा प्रशांतजींनी घरून भेंड्या आणल्या तरी त्यांनी मार्केटमधून भेंड्या घेतल्या, ते सांगता पण वरून इथे. बाय the way, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद म्हणेल की मी सध्या बरेचसे शॉ शॉर्ट्स अपलोड करते, तर माझे बरेच शॉर्ट्स व्हायरल होत आहे, दोन लाख तीन लाख व्ह्यूजपर्यंत जात आहे. तर तुम्हाला ते खूप आवडत आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप आभारी आहे. फक्त ज्या मैत्रिणींनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना मी रिक्वेस्ट करेल की प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. Okay, bye bye, take care, love you all.